इकडनं सुद्धा गाडी आली बघा, राखीव तासातून गाडीवरती लक्ष द्या. सुंदर अशा 5 गाड्या आणि 5 गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण बाजी मारतो? शेवटच्या क्षणापर्यंत लढत आली. संतू ड्रायव्हरचा निर्वाद वर्चस्व.
ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स
हे अँब्युलन्स वाले परदेशी निकाल रेषेच्या पुढच्या साईडला अँब्युलन्स घेऊन जा. हे अँब्युलन्स वाले निकाल रेषेच्या पुढे परदेशी अँब्युलन्स येऊ द्या.
29 होता, मागाचा 26 होता
नाही, खाली नाही आता गट. हे अँब्युलन्स वाले निकाल रेषेच्या पुढे परदेशी अँब्युलन्स घेऊन जा.
आणि 26 ला आता ड्रोन कोणी उडवलं होतं ते ड्रोन घेऊन या ठिकाणी पैलवानांची गाडी घ्यायची. स्टेजच्या पाठीमागे या ठिकाणी ड्रोनवाले 26चा निकाल ड्रोन मध्ये बघायचा. ड्रोन घेऊन या ठिकाणी स्टेजच्या पाठीमागे यायचा. सचिन कोळेकर
गाडी क्रमांक 29 निघाले तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी मुकाई माता प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडकवासला पुणे या गाडीचा 1 नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा.
ॲम्ब्युलन्स पटकन ए प्रवीण, प्रवीण नंतर गाडी पोकळ, पहिले ॲम्ब्युलन्स येऊ दे तिथं,
त्यावरती बसणाऱ्या संतूचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
बुलेटचा साज पाला.
ॲम्ब्युलन्स पहिले येऊ दे तिथं.
ॲम्ब्युलन्स वाले जाऊ द्या, परदेशी कुणाला लागला परदेशी घेऊन जा. गड क्रमांक 29 मध्ये बुलेटचा.